जय ज्योती, जय क्रांती. माझं नाव अलका उके आहे. मी एक गवळण सादर करीत आहे. अरे कृष्णा, अरे कान्हा, अरे कृष्णा, अरे कान्हा, साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. मी भरत होती पाणी, मी भरत होती पाणी, याने ओढली माझी वेणी, याने ओढली माझी वेणी. नको चालू, नको बोलू, नको चालू, नको बोलू, अशा तिरप्या नजरेनं, अशा तिरप्या नजरेनं, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे कृष्णा, अरे कान्हा, अरे कृष्णा, अरे कान्हा, साडी भिजली रंगान, साडी भिज रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. मी गवड्या घरची गवळण, मी गवड्या घरची गवळण, नको करू रे भांडण, नको करू रे भांडण, नको चालू, नको बोलू, नको चालू, नको बोलू, अशा तिरप्या नजरेनं, अशा तिरप्या नजरेनं, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे कृष्णा, अरे कान्हा, अरे कृष्णा, अरे कान्हा, साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आली कृष्णाला शरण, आली कृष्णाला शरण. नको चालू, नको बोलू, नको चालू, नको बोलू, अशा तिरप्या नजरेनं, अशा तिरप्या नजरेनं, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या देते मी सांगून. अरे कृष्णा अरे कान्हा, अरे कृष्णा अरे कान्हा, साडी भिजली रंगान, साडी भिज रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. गोपाल कृष्ण भगवान की जय.